नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले अगदी काही तासावरतीच येऊन ठेपलाय आणि बिग बॉसच्या प्रथेप्रमाणे सेकंड लास्ट दिवशी बिग बॉसच्या घरामध्ये सगळे माजी सदस्य बिग बॉसच्या घरातील आजी सदस्यांना भेटायला येतात, त्यांचं रियुनियन होतं. असाच काहीसा प्रकार आज आपल्याला बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहेत. सगळे गेलेले माजी सदस्य म्हणजे पहिल्या आठवड्यात गेलेला पुरुषोत्तम दादापासून ते रिसेंटली गेलेली वर्षाताईपर्यंतचे बहुतेक सगळे सदस्य हे बिग बॉसच्या घरामध्ये आलेत. आपापल्या कम्फर्ट झोनप्रमाणे म्हणजे ज्या सदस्याला जो सदस्य अगदी प्रिय वाटत होता, जवळचा वाटत होता, त्या सदस्यांना ते सदस्य भेटताना दिसतात. यामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी एक घटना घडली किंवा मग ते पाहायला मिळालं ते म्हणजे अरबाज पटेलचं वागणं. मित्रांनो बघा, अरबाज पटेल आणि निकी तांबोळी यांची जी काही मैत्री असेल किंवा जे काही प्रेम आहे ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर अचानक अरबाज पटेलची एक्झिट बिग बॉसच्या घरामधनं होते. आता हे सगळं पाहून अरबाज जेव्हा घराच्या बाहेर जातोय हे पाहून निकी तांबोळी प्रचंड भावूक झालेली होती आणि खूप रडलीसुद्धा होती. यानंतर काही दिवसांनी बिग बॉसच्या घरामध्ये फॅमिली वीक येतो आणि या फॅमिली वीक अंतर्गत निकी तांबोळी यांचे आई वडील येतात आणि इथे निकी तांबोळी यांच्या मातोश्री इथे मोठा खुलासा करताना दिसत आहेत की अरबाज पटेलने तुला धोका दिलाय, त्याचा बाहेर साखरपुडा ठरलाय असं कळतं. आता हे ऐकून निकी तांबोळीला प्रचंड वेदना होतात आणि छन से जो टूटा कोई सपना असं म्हणून निकी तांबोळी खूप आग बबुला होते आणि अक्षरशः अरबाज पटेलचे कपडे, त्याच्या वस्तू हे सगळं एका पॉलिथिनमध्ये नाही डस्टबिन बॅगमध्ये सगळं भरते आणि बिग बॉसला सांगते की हे आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा, याचं मला तोंडसुद्धा बघायचं नाही आणि तो जर बिग बॉसच्या घरामध्ये आला तर मी पागल होईन असं बरंचसं काही निकी तांबोळी सांगताना दिसली. त्यानंतर अरबाज पटेल हा सोशल मीडियावर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देताना दिसला होता की माझा अजिबात साखरपुडा झालेला नाही, माझं लग्न ठरलेलं नाही आहे, निकी तांबोळीला सध्या घराबाहेर काय घडते हे माहिती नाही, परंतु जेव्हा निकी तांबोळी ही मला प्रत्यक्ष भेटेल तेव्हा मी तिला सगळं व्यवस्थित क्लिअर करेन. आता बघा, आज रियुनियनमध्ये अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करतोय आणि ज्या पद्धतीने तो अगदी धावत आलाय, निकी तांबोळी एकदम स्तब्ध आहे. तिने ठरवलेलंच होतं की मला अरबाजशी अजिबात बोलायचं नाही, त्याला भेटायचंही नाही, परंतु अरबाज हा तिला थेट उचलतो अगदी आहिस्ता आहिस्ता आणि थेट घेऊन जातो तो म्हणजे बेडरूममध्ये आणि तिथे सांगताना दिसतोय की तू म्हणजे निकी तू अशी बोलली होतीस की हा जाताना अजिबात रडला नाही. यावर निकी सांगताना दिसते की मला वाटलं की तुझं बाहेर लफडं आहे त्यामुळे सगळं हे मी केलं किंवा हे सगळ्या गोष्टी घडल्या. आता बघा, निकी तांबोळीच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत आणि याला आता अरबाज पटेल कशा पद्धतीने उत्तर देतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. निकी त्याला खरंच जाब विचारताना दिसणार आहे आणि याच्यावरती आता अरबाज पटेल काय काय सांगतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे की ते आपल्याला दाखवतात आजच्या एपिसोडमध्ये, हे सुद्धा पाहावं लागेल. आता याच्यामध्ये ही जी काही अरबाज पटेलने कृती केली, धावत येणे, ॲक्शन सांगितल्यानंतर अरबाज पटेल धावत आला, तिला उचलून आतमध्ये घेऊन गेला. हे सगळं घडलं, याने तर लक्ष वेधून घेतलंच, परंतु अरबाजच्या एका कृतीने अजून लक्ष वेधून घेतलं. ते म्हणजे बघा, अरबाज जो व्हाईट कोट घालून आलाय त्या कोटवरती बाई नावाचा एक बॅच किंवा एक पाटी लावलेली आहे. आता बाई हा शब्द नक्कीच निकी तांबोळीचा संपूर्ण महाराष्ट्रात फेमस झालेला आहे. एकंदरीत या नावावरनं अरबाज पटेलचं नक्कीच निकी तांबोळीवरती प्रेम आहे असं दिसून येतं. आता हे खरं आहे खोटं आहे माहिती नाही, पण सध्या तरी असं दिसतंय की निकी तांबोळीबरोबर त्याचे चांगले संबंध आहेत. तर मित्रांनो, अरबाज पटेलच्या एंट्रीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. एकतर तो ज्या पद्धतीने धावत आला ते आणि बाई या बॅचने त्याचं लक्ष वेधून घेतलंय. आता निकी तांबोळीच्या प्रश्नांना अरबाज पटेल कशा पद्धतीने उत्तर देतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अरबाजला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का आणि अरबाज आणि निकीची जोडी तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सहा टॉप कंटेस्टंट आहेत. याच्यामध्ये सूरज असेल, अभिजित असेल, त्यानंतर डी पी दादा, अंकिता, जान्हवी आणि निकी तांबोळी हे सहा कंटेस्टंट टॉप सिक्समध्ये आहेत. आणि याच्यातील एक सदस्य हा बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता होणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, कोणी बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अरबाज आणि निकीची जोडी तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.